नमस्कार मित्रांनो, तुम्ही आत्ता पण भाकरवडी विकत घेऊन खाता का? का बरं? या पद्धतीने भाकरवडी एकदा घरी करून पहा, कधीच मार्केटमधून घेणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. भाकरवडी करण्यासाठी एका ताटामध्ये एक कप मैदा घ्यायचा आहे आणि छोट्या चम्मचने दोन चम्मच बेसन घ्यायचं आहे. बेसन जास्त पण घ्यायचं नाही, नाहीतर भाकरवडी खुसखुशीत होणार नाही. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून एकत्र करून घ्यायचं आहे आणि यामध्ये गरमागरम तेलाचं मोहन सोडायचं आहे. हे जे आपण मोहन टाकलं ते गरम असल्याने एका चम्मचने हे एकत्र करून घ्यायचं. नंतर थोडंफार गार झाल्यानंतर हे एकत्र करायचं आहे हाताने. छान अशा प्रकारची मूठ पडायला हवी. हे सगळं काही झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे मैदा आपल्याला मळून घ्यायचा आहे. जास्त काही पातळ व्हायला नको आहे, याकरिता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे मैदा मळायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकल्याने आपल्याला एक अंदाज येतो पाण्याचा, म्हणजे किती टाकायचं. त्यामुळे हे जे आपण मळत आहोत मैदा ते पातळ होणार नाही आणि बिघडणार नाही. आपल्याला हे छान घट्टसर हे मैदा मळून घ्यायचा आहे. कधी कधी काय होते, भाकरवडी चिवट किंवा वातळ येऊन जातो, तर त्याचं कारण म्हणजेच हे एकच राहते की मैदा आपण व्यवस्थित मळला नाही. मैदा पातळ झाला तर तसे काही कारणं होत असते, त्यामुळे मैदा आपल्याला व्यवस्थित मळायचा आहे छान घट्टसर. इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी मैदा मळून घेतला आहे. तर असाच मैदा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता या मैद्यांवरती काहीतरी झाकून प्लेट किंवा एखादी ओला कापड झाकून हे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे आपण आता भाकरवडीमध्ये जे सारण भरते ना ते सारण आपण रेडी करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक तवा गॅसवरती ठेवून गरम करून घेतला आहे. त्यावरती टाकून घ्यायचं आहे एक चमच जिरं, दोन चमच धणे, तीन चमच तीळ आणि एक चमच सोप. हे सर्व टाकून ना खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सर्व भाजण्यासाठी ना थोडा वेळ घेतो, त्यामुळे हे सगळं आधी टाकून आधी भाजून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये टाकून घेऊया एक वाटी खोबरं खीस. छान खोबरं मी खिसून घेतलं आहे कोरडंवालंच, ते टाकून आपण छान भाजून घ्यायचं यालासुद्धा खमंग. हे सगळं भाजून झाल्यानंतर यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर, बारीक कट करून घेतली आहे कोथिंबीर हे, तर हे यामध्ये टाकून घेऊया आणि हे सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित भाजायचे आहे, जाळायचे बिलकुल नाही, नाहीतर आपल्या चवीमध्ये फरक पडू शकते. तर व्यवस्थित भाजायचं आहे याला. भाकरवडी तुम्हाला तीन चार महिने किंवा त्यापेक्षा जास्त टिकवायची असेल ना तर हे जे मसाले आपण आत्ता भाजत आहो ना ते व्यवस्थित भाजणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण हे मसाले व्यवस्थित भाजण्यात आले नाही तर भाकरवडीला बुरशी लागण्याची शक्यता असते किंवा चिवट होण्याची, चिवट वास येण्याची शक्यता असते. त्यामुळे मसाले व्यवस्थित भाजायचे आहे.
छान इथे मसाले भाजून झालेले आहे, कारण मस्त सुवास येत आहे मसाल्यांची, तर त्यामुळे मसाले आपले इथे झालेले आहे. एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया. त्याआधी हे तवा गरम आहे त्यामुळे थोड्या वेळांसाठी तव्यावरतीच मी भाजून घेते गॅस बंद करून, आणि हे मिक्सरच्या पॉटमध्ये काढून पूर्णपणे गार करून घेते. मसाले सर्व गार झालेले आहे. यामध्ये शेव टाकून घेऊया. हे बारीक शेव आहे, इथे बारीक शेवच वापरायचे आहे. अर्धा कप घेतले होते, त्यामधले मी अर्धे टाकणार आहे आणि अर्धे ठेवणार आहे. नंतर यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ आणि लाल मिरची पावडर टाकायचं आहे. हे मिरची पावडर जास्त काही तिखट नाही आहे, छान कलर येतो. तर कश्मीरी मिरची पावडर आहे, हे एक चमच टाकला आहे. नंतर टाकायचं आहे एक चम्मच साखर टाकायची आहे, छान चव बॅलन्स होण्यासाठी. हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. या प्रकारे एवढा रुचकर सुवास येत आहे ना, तुम्हाला काय सांगू, तुम्ही करून पहा एकदा. याचा सुवास अप्रतिम येतो आणि चवसुद्धा अप्रतिम झालेली आहे. मला आत्ताच तोंडाला पाणी यायला सुरुवात झालेली आहे. तर या प्रकारे हे मसाले काढून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये काढतानाच आपण अर्धी शेव त्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकली होती आणि अर्धी शेव ठेवली होती. तर त्या शेवमध्ये जे मसाले आपण आत्ता काढून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहे आणि हाताने छान एकत्र करून घ्यायचे आहे. मिक्सरवरती मसाले काढून झाल्यानंतर त्यामध्ये गुठळ्या वगैरे असते थोड्याफार, तर ते मोडून घ्यायचे आहे, एकत्र करून घ्यायचे आहे हाताने, म्हणजे शेवमध्ये टाकून झाल्यानंतर. नंतर आपण इथे एक चटणीसुद्धा केलेली आहे, चिंचाची आणि गुळाची, छान शिजवून चटणी होती ना, ते चटणी इथे मी केली आहे, आंबट गोड छान. तर ही चटणीची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा. तर इथे मसाल्यांचं सारणसुद्धा रेडी आहे आणि चटणी लावण्यासाठी चटणीसुद्धा रेडी आहे. तर हे दोन्ही साईडला ठेवून देऊया. हे सगळं करतपर्यंत आपली जे मैदा आहे ते मळून घेतला होता ते सुद्धा अप्रतिम असा मुरलेला आहे. तर याचे छान गोळे करून घ्यायचे आहे. मैद्याचे गोळे करून झाल्यानंतर याची एक आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त काही जाड पण नाही, मीडियम आपल्याला चपाती हे लाटून घ्यायची आहे. म्हणजे एवढी पण पातळ लाटायची नाही, जेणेकरून जेव्हा आपण सारण भरू यामध्ये ते सारण बाहेर निघेल, एवढी पातळ लाटायची नाही आहे आणि एवढी जाड पण लाटायची नाही आहे, जेणेकरून आपल्याला नुसते मैदाच खाल्ल्यासारखं वाटेल. तर छानशी हे चपाती लाटून घेऊया. चपाती लाटून झाल्यानंतर यावरती जी आपण चिंचाची आणि गुळाची चटणी रेडी केली होती ना, ती लावायची आहे. छान आंबट गोड चव असते या चिंचाच्या चटणीची, तर छान लागते. तर हे आपण सगळीकडे सगळ्या चपातीवरती फैलवून घेऊया, लावून घ्यायचं आहे छान पातळसं. चटणी लावून झाल्यानंतर जे आपण सारण तयार केलं होतं ते सारणसुद्धा टाकून घ्यायचं आहे. यावरती पातळ लेअरमध्ये टाकून घ्यायचं आहे, मी ज्या पद्धतीने टाकत आहे त्या पद्धतीने. एवढा सुंदर सुवास येत आहे ना या सारणचा. मला भाकरवडी ना प्रचंड आवडते. तुम्हाला आवडते की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे आपण सगळीकडे सारण टाकून घेऊया.
सगळं सारण टाकून झाल्यानंतर ना लाटणीने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे सारण त्या चपातीला जाऊन चिटकतील आणि ज्या वेळेला आपण भाकरवडी तळण्यात घेऊ ना त्यावेळेला हे सारण बाहेर निघणार नाही. हे सगळं काही झाल्यानंतर आता आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे हे. तर हळूवारपणे हे उचलायचं आहे खालचा पोर्शन आणि मी ज्या प्रकारे फोल्ड करत आहे त्या प्रकारे फोल्ड करत जायचे आहे शेवटपर्यंत. शेवटला जर तुमची चटणी वगैरे व्यवस्थित लागली नसेल तर तिथे पाणी लावायचं, म्हणजे हे व्यवस्थित चिटकणार. तर हे सगळं झाल्यानंतर ना आपल्याला रिटर्न तसंच मागे आणायचं आहे, राऊंड राऊंड करतच, म्हणजे व्यवस्थित एकामेकाला चिटकून जाणार आणि भाकरवडी तुटणार नाही जेव्हा आपण तळतो तेव्हा. हे सगळं झाल्यानंतर आता आपल्याला भाकरवडी कट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये म्हणजे मोठं लहान ज्या आकारामध्ये हवं असेल ना भाकरवडी त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी छान बोटाच्या आकारामध्ये ही भाकरवडी कट करून घेत आहे. छान हळूवारपणे हे भाकरवडी कट करायची आहे, म्हणजे सारण वगैरे बाहेर नको निघायला, त्यामुळे हे भाकरवडी हळूवारपणे कट करायची आहे. तर हे सगळे भाकरवडी आपण कट करून घेऊया. नंतर मी अलगसुद्धा करून घेतली आहे हे. तर इथे एक मी सरोता घेतलेला आहे, कुणी भातवाळणी म्हणतात, म्हणजे हे अशा प्रकारचे आहे जेणेकरून आपण हे दाबू शकेल भाकरवडीला. तर या प्रकारचे असल्याने मी हे घेतलेलं आहे. तुम्ही वाटी किंवा काही बी घेऊ शकता किंवा हाताने बोटाने करू शकता. तर या सरोताने छान मी या भाकरवडीवरती थोडा दाब देत आहे आणि छानसा इथे आकार क्रिएट होत आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या भाकरवड्या मी करून घेते. तर इथे सगळ्या भाकरवड्या आपल्या रेडी झालेल्या आहे, सुंदर दिसत आहे. आणि तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे तेल, नंतर गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि यामध्ये या तेलामध्ये भाकरवडी सोडायची आहे एक एक करून. तर हे सगळ्या भाकरवड्या मी सोडून घेते, नंतर छान तळून घ्यायचे आहे. या भाकरवडीला तळण्यासाठी तीन ते चार मिनिट लागून जातील. तर व्यवस्थित तळायचं आहे छान ब्राऊन कलर येईपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकता छान भाकरवडीवरती ब्राऊन कलर आलेला आहे आणि कुरकुरीत अशा हे भाकरवड्या तळून झालेल्या आहे. एका चाळणीवरती काढून घेऊया. काढून झाल्यानंतर ना थोड्या वेळांसाठी या चाळणीवरतीच ठेवायचं, म्हणजे पूर्णपणे तेल नितळून जातील आणि तेलकट अशा हे भाकरवड्या होणार नाही. तर व्यवस्थित अशा हे रेडी झालेले आहे, कुरकुरीत झालेले आहे, क्रिस्पी झालेले आहे. नक्की ट्राय करा. तीन ते चार महिने किंवा त्यापेक्षा जास्त टिकून जातील हे भाकरवड्या, पण तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करावं लागेल कारण एवढ्या अप्रतिम होऊन तयार होते. छान आंबट गोड चव असते याची. तर नक्की ट्राय करा आणि कशा वाटल्या नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.